भाग्यवान स्त्रीची नऊ लक्षणे म्हणजे तिच्या अंगी असलेले असे गुण जे तिच्या आयुष्यात आणि कुटुंबात सुख, समृद्धी आणि सौख्य घेऊन येतात. या लक्षणांचा उल्लेख अनेक धार्मिक, सांस्कृतिक आणि तात्विक ग्रंथामध्ये आढळतो. भाग्यवान स्त्रीची नऊ लक्षणे. शुभ वाणी आणि मधुर बोलणे. जी स्त्री नेहमी प्रेमाने, आदराने आणि संयमाने बोलते, तिच्या वाणीमध्ये सकारात्मक ऊर्जा असते. स्वच्छता आणि नीटनेटकेपणा. तिच्या राहणीमानात स्वच्छता असते. घर, कपडे, स्वतःची देखगा देखभाल याकडे ती विशेष लक्ष देते. कुटुंब प्रेम आणि समर्पण भावना. ती आपल्या पती, मुलं आणि सासरच्या मंडळींवर प्रेम करते आणि त्यांच्यासाठी समर्पित असते. धार्मिक आणि आध्यात्मिक प्रवृत्ती. ती नियमित पूजा, व्रत, उपवास करते. तिचा देवावर दृढ विश्वास असतो. सकारात्मक दृष्टिकोन. संकटातही ती धैर्याने आणि आशेने परिस्थितीचा सामना करते. सौंदर्य आणि तेजस्विता. तिच्या चेहऱ्यावर एक नैसर्गिक तेज असते. हे सौंदर्य केवळ बाह्य नसून अंतःकरणातून झलकते. सहनशीलता आणि क्षमाशीलता. ती राग न धरता क्षमा करण्याची वृत्ती ठेवते. सहनशीलता हे तिचं बलस्थान असतं. शिस्त आणि संयम. वेळेचं भान, आहार विहारात संयम आणि जीवनशैलीत शिस्त असते. सृजनशीलता आणि कौशल्य. ती घरगुती कामामध्ये कुशल असते. स्वयंपाक, शिवणकाम, सजावट यामध्ये तिचं कौशल्य दिसून येतं. ही लक्षणे केवळ बाह्य स्वरूपावर आधारित नसून स्त्रीच्या अंतर्मनातील गुणांवर आधारित आहेत. अशा स्त्रीच्या उपस्थितीमुळे घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते असे मानले जाते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या Aapli Marathi या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.